फ्रिज बोलू लागला तर प्रस्तुत आहे एका फ्रिजची व्यथा. नमस्कार, मी एक फ्रिज Refrigerator माझे अश्रू सावरून आज इथे माझी व्यथा मांडणार आहे. ॲक्च्युली व्यथा मांडायला सुरुवात कुठून करू ना काही कळतच नाही आहे मला, कारण ह्या मनुष्य प्राण्यांनी माझा वापर नाही तर गैरवापर सुरू केलेला आहे. तर सुरुवात आता डोक्यापासूनच करते. हे मनुष्य प्राण्यांनो, म्हणजे माझ्या डोक्याला तुम्ही समजलं काय? घेतलं ग्लासचं स्टँड ठेवलं माझ्या डोक्यावर, चमच्यांचं स्टँड ठेवलं माझ्या डोक्यावर, बाहेरून आले घड्याळ मोबाईल ठेवलं माझ्या डोक्यावर, उरली सुरली जागा असेल ना तर ती बाई तिथे फ्लॉवर पॉट नाहीतर अजून काहीतरी तर ठेवते. इतकं माझ्या डोक्यावर तुम्ही भार टाकतात, पण एवढ्यावर तुम्ही थांबत नाही. हे सहा खिशांवाला कवर घेऊन येतात आणि प्रत्येक खिशामध्ये काही ना काही तुम्ही कोंबत असतात. लाईट बिल, नेल कटर, गोळ्या औषधी, बिया, त्या बायकांच्या बांगड्या, हेअर क्लिप्स आणि माहिती नाही काय काय. आणि त्या मुलाचा हात जेव्हा तिथे पोचत नाही ना ते पूर्ण ते लोंबकवतात. अरे किती माझ्या डोक्याला ताण पडतो रे, काही तुम्हाला अंदाज आहे का? बरं, हे लोक कुठेही बाहेर फिरायला जातात, तिथून ते एक आठवण म्हणून मॅग्नेट घेऊन येतात आणि मला चिपकवतात. बरं, चिपकवतात तर चिपकवतात, यांची मुलं, हो मनुष्य प्राण्यांनो तुमची मुलं ते मॅग्नेट इकडे तिकडे इकडे तिकडे सरकवत असतात, पूर्ण स्क्रॅचेस पाडतात माझ्यावर. आणि स्वतःच्या थोबाडाला तर हे लोक मस्त फेस वॉश, फेस क्रीम वगैरे वगैरे चोपडतात आणि असं मला पूर्ण ते मॅग्नेट ते स्क्रॅचेस करून करून वरून माझ्यावर कोलीन तुम्ही शिंपडतात. अरे जळजळ ना माझी स्किन, खराब होईल ना माझी स्किन, काही काळजीच नाहीये तुम्हाला. बरं, आता हे झालं स्किनचं, पण आता मध्ये माझ्या म्हणजे काय यांनी ठेवलं नाहीये हे मी बोलूच शकत नाही. उरली कणिक ठेवली फ्रीजमध्ये, उरल्या पोळ्या ठेवल्या फ्रीजमध्ये, कापलेला अर्धा निंबू ठेवला फ्रीजमध्ये, कांदा बटाटा उकडलेला बटाटा जे काही उरेल फेकण्यापेक्षा ठेवा फ्रीजमध्ये. अरे मी फ्रीज आहे, उकिरडा नाहीये मी. भाज्या स्वस्त मिळाल्या खूप जास्त प्रमाणात घेऊन यायच्या आणि भरायच्या फ्रीजमध्ये. उरलेली सुरलेली जागा चटण्या, पापड, लोणचे, सॉसेस जे काही असेल ठेवा फ्रीजमध्ये. आठवड्याभराची चटणी करून ठेवा फ्रीजमध्ये, आठवड्याभराचा आमकं करून ठेवा फ्रीजमध्ये. अरे क्या बच्चे की जान लोगे क्या? म्हणजे या निर्जीव गोष्टीचा तर तुम्ही जीवच घ्यायला लागलेत मनुष्य प्राण्यांनो. जे वाटेल ते फ्रीजमध्ये ठेवतात, बरं झाकतात नाही झाकतात काही त्यांना नियमच नाहीये, त्यांना एकदमच फॉर ग्रँटेड पकडून ठेवलेलं आहे मला. अरे वास येतो त्या गोष्टींचा, जीव गुदमरतो माझा, कुठे जाऊ मी?
ओकायला जागा नाही मला ओकायला. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एक Freezer चा ट्रे असतो, तेवढी माझी कॅपॅसिटी आहे बर्फ जमवण्याची ना. पुरेपूर वापर केला पाहिजे त्या फ्रीज Freezer चा. म्हणून वाट्या, ताटल्या, कटोरे, ग्लास, तांब्या जे काही मिळेल ते Freezer मध्ये कोंबतात, आईस्क्रीम बनवून ठेवतात. बरं, ती आईस्क्रीम बनवायला मला काही वेळ काळ द्याल की नाही? दर दहा मिनिटात तुमची मुलं येऊन Fridge उघडतात आणि Freezer उघडतात आणि मला डिस्टर्ब करतात माझ्या कामामध्ये. कसं मी बनवू आईस्क्रीम लवकर? बरं, उन्हाळ्यात असो किंवा इतर कोणत्या दिवशी इतक्या भरभरून बाटल्या, कोल्ड्रिंक्स, सरबत, सॉसेस काय काय नाही भरत त्या तुम्ही फ्रीजच्या दरवाजामध्ये. अरे पॅरालाइज होईल मी वजनाने. आणि तुमची मुलं दिवसातून शंभर वेळा दरवाजा उघडतात फ्रीजचा आणि धडाधड उघडतात आणि धडाधड लावतात. अरे मुलांनो, तुमची आई दर दहा मिनिटात येऊन तिथं काय ठेवून जाणार आहे रे? काही कळतं की नाही? समजावा तुमच्या मुलांना जरा. अरे हे कमी की काय, आम्हाला एका स्टँडवर ठेवतात आणि खालच्या भागातही तुम्ही कांदे, लसूण, बटाटे भरत असतात. म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंत पूर्ण आमचा तुम्ही पुरेपूर जीव घेताय. लोकांनी माझा वापर आता असा सुरू केलेला आहे ना की माझं डोकं गरम झालेलं आहे आणि मला स्वतःला एखाद्या Refrigerator मध्ये बसण्याची गरज आहे. निर्जीव गोष्टीचा इतका जीव घेऊ नका आणि इतका त्याचा अतिवापर करू नका. आमच्या कॅपॅसिटीच्या बाहेर तुम्ही आमचा वापर कराल तर कसं होईल मग? हे पहा मनुष्य प्राण्यांनो, अति तिथे मातीच होते. जर तुम्ही अतिवापर कराल आमचा तर तुमच्या आरोग्याची माती होणार. काय बोलणार मी, व्यथा खूप आहेत माझ्या, पण आता सगळं काही मी सांगू नाही शकत. तुर्तास इतकेच. करा विचार, उघडा डोळे, बघा नीट.